छत्रपती संभाजीनगर शहरात गोळीबाराची घटना समोर आली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणातील कुख्यात गुन्हेगार फैजल उर्फ तेजा एजाज सय्यद याने मैत्रिणीवर गोळीबार केला असून तिच्या हातात गोळी घुसली. तिच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बेगमपुरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आरोपी तेजाला ताब्यात घेतले. आरोपी तेजा हा आठ ते दहा दिवसांपूर्वी जेलमधून जामिनावर बाहेर आला असून तो अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणात अनेकदा रेकॉर्डवर आलेला आहे. सोमवारी त्याची मैत्रीण किलेअर्क भागातील त्याच्या घरी गेली असता तिथे दोघांमध्ये वाद झाले. या वादातून तेजाने मैत्रिणीच्या दिशेने गोळी झाडली अशी माहिती समोर आली आहे. जखमी तरुणी जबाब देण्याच्या परिस्थितीत नव्हती असे पोलिसांनी यावेळेस सांगितले आहे.
बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री एका आरोपीच्या विरुद्ध एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्या जुन्या रेकॉर्डप्रमाणे आम्ही याच्या अगोदर त्याच्यावर एम पी डी ए आणि इतर कायद्याने सुद्धा कारवाई केली होती. सध्या तो जामिनावर बाहेर असताना जो गुन्हा केलेला आहे त्या त्याच्याविरुद्ध त्याला कालच्या गुन्ह्यामध्ये आपण अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पुढील कायदेशीर कारवाई आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आता त्यात तो जो बोललेला आहे त्याच्यावर कायद्याचा वचक राहावा, धाक राहावा म्हणून अजून जी काही प्रभावी पुढची प्रतिबंधक कारवाई करणे गरजेचं आहे तर ती त्यामध्ये करण्यात येईल आणि यापूर्वी सुद्धा त्याच्यावर एम पी डी एसाची कारवाई आपण केलेली आहे.
मतचोरीसाठी निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या समितीमधून सरन्यायाधीशांना वगळण्यात आले आहे. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी निवडणूक आयुक्तांनी भारतीय जनता पार्टीसाठी काम केले असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. यावेळेस आंदोलकांनी निवडणूक आयोगाविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. तर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सय्यद अली अशरफ शानू पठाण, शमीम अहमद खान यांच्या सहकार्यातून आणि मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली मुंब्रा शहराच्या विविध भागातील शेकडो नागरिक निवडणूक आयोगाच्या निषेधाचे फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जमले आहेत.
आ- आ- आप लोग आप लोग आप लोग आ, आपल्याला माहिती आहे, दोन हजार चोवीस पासून <clears throat> Lok Sabha इलेक्शनमध्येच खूप असे केस आपल्याला बघायला भेटले होते. सोशल मीडियावर किती अशी व्हिडिओ आली होती की किती गडबड घोटाळा होत आहे वोटिंग मशीनमध्ये. पण आता चांगली पद्धतीने आता सगळ्यांना कळतंय की काय चाललंय. इलेक्शन कमिशन जो आर्टिकल थ्री ट्वेंटी फोर आहे, त्या आर्टिकल अनुसार इलेक्शन कमिशनला फेअर आणि फ्री इलेक्शन करायचं आहे असं आपल्या संविधानमध्ये लिहिलं गेलं आहे आणि प्रत्येक नागरिकाचा, भारतीय नागरिकाचा हा हक्क आहे, अधिकार आहे वोटिंगचा. तर तुम्ही ह्या आर्टिकलला तर जोक, आर्टिकलसोबत तर जोक केलेला आहे आणि प्रत्येक नागरिक ज्यांचा अधिकार आहे वोटिंगचा त्यांच्यासोबत पण आता जोक झालेला आहे, मस्करी झालेली आहे. कारण की आता जे आपल्याला नंबर्स, क्रमांक बघायला भेटते, हा कोणी कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे. आपल्याला हा ही गोष्टी कळायली पाहिजे की कुठली राहुल गांधीजीची लढाई नाही आहे आपली, म्हणजे कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे, आपली सगळ्यांची लढाई आहे, वोटिंगच्या अधिकाराची लढाई आहे. देशमध्ये प्रत्येक वेळी त्यांची डर्टी पॉलिटिक्स चालती आहे. भोंगे, मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू शिवाय तुमच्याकडे कोण कुठलाही चांगला मुद्दा आहे का? प्रगतीचा मुद्दा आहे का? एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे का? नाही ना. आता एवढा मोठा घोटाळा आपल्याला बघायला भेटलाय, पण इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय? एक स्टेटमेंट दिलाय, all these allegations are baseless, misleading. म्हणजे तुम्हाला एवढी पण मनात नाही आहे, एवढा पण मनात तुमची क्षमता नाही की तुम्ही पुढे येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, है ना. तुम्ही एवढे राईट आहे तर तुम्ही पुढे येऊन काय प्रेस कॉन्फरन्स घेऊ, मिस डिबेट करू, नाही, असं काहीच नाही आहे. पण ज्या सगळ्या आपल्याला बघायला भेटले नंबर्स आणि स्टॅटिस्टिक्स, मोठा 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 मोठी मोठा घोटाळा झाला आहे आणि खूप नेते, मोठे मोठे नेते सांगत होते, प्रत्येक वेळी नेहमी नेहमी सांगत होते की जे रिझल्ट्स आलेले लोकसभाचे, विधानसभाचे खूप मिसलीडिंग आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा झालाय. आणि आता आपल्याला बघायला भेटलाय की तो घोटाळा का होता आणि कशाला होता. आणि काय केलं इलेक्शन कमिशननी, डिजिटली जी सगळी लिस्ट होती त्यांनी अपडेट करून स्कॅन लिस्ट आता टाकलेली आहे त्यांची वेबसाईटवर. आता किती लोक मला विचारतील की स्कॅन लिस्ट लावली तर काय झालं? अगं स्कॅन लिस्ट लावली तर कोणाला नाम तुम्हाला कोणता म्हणजे तुमचं नाव शोधायचं आहे तर खूप टफ होईल ना स्कॅन लिस्टमध्ये शोधायला. डिजिटल लिस्ट असली, डिजिटल लिस्टमध्ये कोणाला आपल्याला शोधायचं आहे तर तो इझी होतोय. तर इलेक्शन कमिशन खूप आता घाणेरडी झाली आहे. Election Commission is suppose to be independent irrespective of any political party. तर आपल्या देशाचं, देश कुठे चाललाय, किती घाणेरडी राजकारण चाललंय आणि there is no independence in any any body of the constitution, I feel, and uh, this is the fight of constitution and we all will fight it. Thank you.
जालना तालुक्यातील वंजार उमरद येथील तरुणी अर्पिता रावसाहेब वाघ हिचा मध्यरात्री दोन वाजता मृत्यू झाला. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी भल्या पहाटे चार वाजता तिचा अंत्यविधी उरकून घेतला. मात्र या गोष्टीची खबर पोलिसांना मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सकाळी स्मशानभूमीत धाव घेतली, तेव्हा मृतदेह जळत होता. पोलिसांनी चौकशी केली असता अर्पिताने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना दिली. मात्र आत्महत्या झाल्यानंतर पोलिसांना कोणतीही माहिती न मिळाल्याने परस्पर मृतदेह जाळल्याप्रकरणी चौकशीसाठी मयत तरुणाचे वडील आणि तिच्या दोन भावांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
काय तथ्य आहे, अं, त्याची इन्व्हेस्टिगेशन काय आहे?
अ, वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग एकवीस जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलेच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबाने अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी अ, तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास अ, केला आणि अ, त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे डी एन एसाठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार, जो जुना C R P C one seventy four म्हणायचा एडी, ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे, त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्याची तपास आम्ही करत आहोत.
सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, दाखल झाली आहे, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार. आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत नेहरू मैदान येथून भगव्या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. तिरंगा रॅलीत अमरावती शहरातील महानगरपालिका शाळांसह इतर शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत रॅलीत सहभाग घेतला. रॅलीत भव्य असा तिरंगा विशेष आकर्षक ठरला. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भव्य तिरंगा सांभाळून रस्त्याने मार्गक्रमण केले, तर विद्यार्थ्यांनी लेझिमद्वारे सादरीकरण केले. तर शेवटी पोलीस बांधवांनी बँड पथकाच्या माध्यमातून राष्ट्रगीत सादर करून भव्य तिरंगा रॅलीचा समारोह केला. आयोजित रॅलीत अनेक महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकाऱ्यांसह शाळेतील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग.
काय सांगा मॅडम, हर घर तिरंगाचं आपण आयोजन केलेलं आहे, तर क- कसं सांगाल, काय कोणत्या पद्धतीने काढणार?
आज आपण हर घर तिरंगा अंतर्गत तिरंगा रॅली आयोजित केली आहे आणि या रॅलीमध्ये आम्हाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर नागरिक, आपले स्टुडंट्स, इतर प्रत्येक घटकवरून लोक आज इथे उपस्थित होते आणि सगळ्यांची देशभक्तीची जी भावना आहे हे वाढ झालेली आहे या चांगली रॅली करण्यामुळे. आणि या प्रकाराची रॅली आपले केंद्र शासनाचे हर घर तिरंगा मोहीम अंतर्गत करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अमरावती शहरात हर घर तिरंगाचा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे.
राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याकरिता आपण आजच्या पिढीला काय संदेश द्याल?
माझा हेच संदेश आहे की आमच्या देशाची स्थापना म्हणजे जेव्हापासून आम्हाला इंडिपेंडन्स मिळाला तेव्हापासून आत्तापर्यंत आमच्या देशामध्ये प्रत्येक अपॉर्च्युनिटी, प्रत्येक रिसोर्सेस आपल्यासाठी अवेलेबल आहे. तर माझी सर्वांना फक्त हेच आव्हान राहणार, विनंती राहणार की देश बिल्डिंग म्हणजे नेशन बिल्डिंगमध्ये तुमचं जे योगदान आहे ते तुम्ही करूया आणि एक चांगले नागरिकच्या वतीने या शहराचा पण जे दर्जा आहे ते वाढ करूया. धन्यवाद.
Thank you. काय संदेश द्याल आपण हर घर तिरंगाचा या या-
हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत माननीय महापालिका आयुक्त आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी नेहरू मैदान ते अ, पोलीस अ, मैदान या ठिकाणी रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, महानगरपालिकाचे अधिकारी, त्यांचे सर्व सहकारी, विद्यार्थी आणि पोलीसचे सर्व अधिकारी, अंमलदार सहभागी झालेले होते. आमच्या बँड पथकाने याच्यामध्ये सुंदर वाद्यवादन करून नागरिकांना एक ताल दिला आणि तिरंगाच्या सन्मानासाठी आम्ही या सगळ्या ठिकाणी रॅली काढलेली आहे. सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा.
नवी मुंबईतील कोपर खैराणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चैन चोरी प्रकरणातील एका आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले असून ऋत्विक मोरे आणि रेहान खान असे या आरोपींचे नाव आहे. त्यांना पोलिसांनी अटक केली असून दोघांनी चोरीच्या दोन घटनेमध्ये एकूण तीन लाख ऐंशी हजार तर गुन्ह्यात वापरलेली दुचाकी किंमत एक लाख वीस हजार रुपये असं असून पाच लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
तर काय सांगाल, एक चेन स्नॅचर आहे, त्या- त्याचा गुन्हेगारीचा पूर्व इतिहास आहे, त्याला अटक केलेली आहे, नेमकी काय घटना आहे?
माननीय पोलीस आयुक्त सो नवी मुंबई, पोलीस सह आयुक्त सो, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशी यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार आम्ही रबाळे ए सी पी यांनी कोपरखैरणे पो पोलीस स्टेशन यांना चैन चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात पुढील सखोल तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री उन्मेष थिटे, तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अभिजित मोरे व त्यांची टीम यांनी कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथील दोन गुन्हे सी आर नंबर दोनशे पंचावन्न व दोनशे पाचशे पंचावन्न असे दोन चैन चोरीचे गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणलेले आहेत. सदर याच्यामध्ये ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे, त्याचप्रमाणे त्याचा साथीदार रेहान खान हे दोन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ऋत्विक उर्फ राजगोविंद मोरे हा आपल्या ताब्यात आहे. सदर गुन्ह्यामध्ये एक मंगळसूत्र व दोन चैन असा एकूण तीन तोळे आठ ग्रॅम वजनाचे एकूण तीन लाख ऐंशी रुपयाचा सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल एक लाख वीस हजार रुपयांची असा एकूण पाच लाख रुपयांचा किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर जो गुन्हा उघडकीस आलेला आहे त्यामुळे रबाळे उपविभागातील त्याचप्रमाणे नवी मुंबई कमिशनरेटमधील चैन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्याची आशा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील वसतिगृह मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या केलेल्या मुलीच्या फोन कॉलच्या आधारे तपास केला जात आहे. सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी गावाहून परत आलेल्या गायत्रीच्या आत्महत्या करण्यामागचे कारण अद्याप अस्पष्ट असून मृत्यूपूर्वी गायत्रीने एका तरुणाला फोन केला होता अशी माहिती पोलिसांनी दिली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी युनिव्हर्सिटीमधील लेडीज हॉस्टेलमध्ये एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली अशी माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही स्वतः पोलीस स्टाफसह रवाना झालो असता मयत मुलीचं नाव आहे गायत्री पंढरीनाथ रेडेकर, वय वर्षे एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सदर मुलगी ही एम एस सी फर्स्ट इयरला जॉ जिओग्राफी करिता ॲडमिशन घेतलं होतं एक महिन्यापूर्वीच तिनं, आणि ती आठ आठ ते अकरा असे ती तीन दिवस आठ चार दिवस रजेवर गेली होती ती, आणि कालच ती रजेवरून परत हॉस्टेलमध्ये दाखल झाली होती. दाखल झाल्यानंतर ती दुपारी तिला ती, ती कुणाशी तर फोनवर बोलता असतानाच रडत होती असं तिथल्या शेजारी मुलीने सांगितलं, आणि त्याच्यानंतर ते एकदम तिने आतनं कडी लावून घेतली आणि स्वतःच्या ओढणीने गळफास लावला पंख्याला आणि तिने आत्महत्या केली. तिचा प्राथमिक तपास चालू आहे. ती ते प्रत्येक अँगलने आमचा तपास चालू आहे. काय आत्महत्येचं नक्की कारण काय आहे त्याचा शोध घेऊन त्याच्या पुढच्या डिटेल्स आम्ही आपल्याला देऊ.
आई वडिलांनी काय फिर्यादीमध्ये म्हटलंय का कुणाचं नाव किंवा काही?
काही काही दिले नाही. आई वडील उशीर आले. तिथले रेक्टर जे आहेत त्या हॉस्टेलच्या, त्यांचीच आपण वर्दी घेतलेली आहे. त्या महिला आहेत त्या त्या रेक्टर म्हणजे ते त्या हॉस्टेलच्या आहेत, त्यांचं नाव देतो मी तुम्हाला हवं तर. माधुरी वसंत वाळवेकर म्हणून आहेत, त्या रेक्टर म्हणून आहेत तिथं, त्यांचीच फिर्याद घेतली आपण. आणि आई वडील त्यांची संध्याकाळी उशीर आले ते. सध्या त्यांच्या ते आता मानसिक तणावाखाली असल्यामुळे त्यांना आम्ही काल काही चौकशी केलेली नाही. दोन दिवसांनी त्यांच्याकडून आम्ही चौकशी करू, त्यांच्याकडून काय मिळते का बघू, आणि त्या आपण पुढील कायदेशीर जी काय असेल ती कारवाई केली जाईल पोलिसांनी.
दोन तीन दिवस ती घरी गेली होती, त्यानंतर आल्यानंतर त्यांनी काही वाद वगैरे झाले, काही प्राथमिक माहिती घेतली किंवा काय?
मी घरी तिच्या बहिणीला तिथं काल थोडंसं विश्वासात विचारण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या घरी काय वगैरे वाद वगैरे झाला, तर त्या तिच्या बहिणीने सांगितले की तसं काही झालेलं नाही, आमचं वाद वगैरे काय झालेलं नाही असं तिने सांगितलेलं आहे. पण तरी पण आपण त्या अँगलने सुद्धा तपास करू आणि जे काही सत्य असेल ते पुढे आपण चौकशी पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल.
यंदा शिंदखेडा तालुक्यातील पावसाचे प्रमाण अत्यंत कमी झाल्याने शेतकऱ्यांची पिके करपून जळू लागली आहेत. त्यामुळे तालुक्याला तात्काळ दुष्काळी तालुका म्हणून घोषित करावे, तसेच दरवर्षी कमी पावसाचा सामना करणाऱ्या या तालुक्याचा पोखरा योजनेत समावेश करावा अशी मागणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. तर ठाकरे गटातील शिवसेना पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात दाखल झाले. यावेळी तहसीलदारांच्या वतीने नायब तहसीलदार विजय गोस्वामी आणि शारदा बागले यांना निवेदन देण्यात आले. बीड जिल्ह्यात जलसंधारण विभागाकडून अठ्ठावन्न कोल्हापुरी बंधारे सिंदफना नदी, गोदावरी नदी, बिंदुसरा नदी, मांजरा नदी, अन्नपूर्णा नदी, डोंबरी नद्यांसह इतर नद्यांवर बांधण्यात आले आहेत. मात्र यातील अनेक बंधाऱ्यांना दरवाजे नसल्याने यातून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे या उद्देशाने हे बंधारे बांधण्यात आले आहेत तो उद्देश पूर्ण होत नाही. तसेच शेतकऱ्यांना या बंधाऱ्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा होत नसल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. जलसंधारण विभाग लक्ष देत नाही. जर यावेळी या बंधाऱ्याला दरवाजे टाकले नाही तर आम्ही जलसंधारण विभागाच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा वडगाव गुंदा परिसरातील शेतकऱ्यांनी दिला आहे.
इथं दोन वर्ष झालं बांधाऱ्याचं काम चालू होतं, ते आम्ही म्हणलो लवकर टाकतो म्हणले दरवाजे ते, पण त्यांनी काय अजून दरवाजे टाकले नाहीत. त्यांना आम्ही वारंवार गेलोत, भेटलोत, टाका दरवाजे, ऑफिसला गेलोत तरी ते टाकू टाकू म्हणते, ह्या दिवाळीला टाकू, थांबा ह्या दिवाळीला टाकू म्हणते. दोन वर्षे गेले त्याच्यामध्ये. आता यंदा तर पाऊस कमीच आहे आपल्याला, आणि पाणी जर हे आत्ता जर अडवलं लवकर, शासनाने लवकर दखल घेऊन ह्याची लवकर जर अडवलं तर आम्हाला लय मोठा फायदा होईल. आमचे माळवे तिथं बैल ढोरं पाणी पितेन.
ते बंधारा बांधलेला आहे, दोन वर्ष झालं बांधलेला बंधारा. येतो, बंधाऱ्याकडे बघतो, माघारी जातो, पुन्हा हे करतो. आता होईन त्या तवाचे म्हणलेले ह्याच्या खाली पाणी येईन म्हणले, भिजणं होईन तुमचं, असं आहे तसं करून बंधारा बांधला. इथं बंधारा बांधून हे झालं, पण अजून काही दरवाजे आले नाहीतच. सलदा बंधारे बांधून समजा लय दोन वर्ष झालं या तरी काहीच नाही. आता का वाटलं लवकरात लवकर टाकण्यात यावं. खाली तीन बंधारे, त्याच्या खाली मोठे मोठे असेच बंधारे तीन, तर एका बंधाऱ्याला दरवाजे नाहीत. लवकरात लवकर टाकण्यात यावं. आता दिवाळीच्या अगोदर टाकले तर लवकर पाणी सासन. ही अशी एवढी शासनाला म्हणजे ह्याला विनंती आहे आमची.
तुमचं नाव?
विक्रम नागरगोजे.
तर हे आम्ही वडगाव गोंदा या ठिकाणावर उभे आहोत. तर ईटपासून म्हणजे बाबळवाडी आणि बाबळवाडीपासून येणारी जी नदी ही ह्या नदी नदीवर कोल्हापुरी टाईपचे बंधारे जवळपास एक एक किलोमीटरच्या अंतराने चार बांधण्यात आलेले आहेत आणि एका बंधाऱ्याची किंमत आहे जवळपास एक कोटी रुपये. तर हे बंधारे दोन वर्षापूर्वी बांधलेले आहेत. तर दोन वर्षापूर्वी बंधारे बांधले आहेत. तर आम्ही सर्व इथल्या शेतकऱ्याच्या वतीनं तिथं जाऊन जे जलसंधारण विभाग आहे, जलसंधारण विभागाला एक एक एकवीस मार्चला आम्ही एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रात असं नमूद केलं होतं की जे इथले जे आमचे च एक एक किलोमीटरचे जे चार बंधारे बांधलेले आहेत त्या बंधाऱ्यावर आणखी कसल्याही प्रकारचे दरवाजे टाकलेले नाहीत, तर ह्या दरवाजा ह्या बंधाऱ्यावर त्वरित दरवाजे टाका अशा प्रकारची आम्ही विनंती केली होती. तर त्यांनी फक्त आम्हाला हो हो म्हणत दिवाळीला टाकतो, दसऱ्याला टाकतो किंवा असे करत करत आज जवळपास दोन वर्षापासून आम्हाला ते नुसतं खेळवत आहेत. तर इथं जे बंधारे बांधलेले आहेत प्रशासनाने किंवा जलसंधारण विभागाने, तर हे बंधारे एक एक किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तर इथं जवळपास सव्वाशे ते दीडशे हेक्टर जमीन जर हे बंधाऱ्याला दरवाजे टाकले तर ओलिताखाली येणार आहे. आणि जो समजा आपला जो कोरडवाहू हा पट्टा आहे, ह्या नदीला हे म्हणतात दिवाळीच्या नंतर आपण ब दरवाजे टाकू, तर ह्या नदीला जास्त पाऊस नसल्यामुळं ह्या नदीला जास्त पाणी नाही. इथं वरी एक तळं आहे, त्या तळच भरत नाही कधी, तर खाली पाणी यायचा संबंधच नाही. जे काही थोडाफार पाऊस पडलेला असतो त्या पाऊस पडलेल्या जर पाणी आलं आणि जर इथं दरवाजे टाकले तर हे पाणी इथं अडवलं जाईल आणि इथले जे विहिरी बोर आहेत त्या पाण्याचं पर्क्युलेशन होऊन त्या विहिरी बोरला पाणी वाढेल आणि जी उन्हाळ्यामध्ये जी जनावरं पाणी पिण्याची समस्या असेल किंवा छोटे मोठे इथले काही अनेक समस्या आहेत इथं शेतकऱ्याच्या, कोणी भाजीपाला वगैरे काही करते तर त्या समस्या दूर होतील. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवून देखील प्रशासनाने ह्याच्यावर जलसंधारण विभागाने कसलीही दखल घेतलेली नाही.
बंधाऱ्याला दोन वर्ष झालं बांध झालेलं. पाणी ह्यांना बांधकाम करता वेळेसच ते म्हणले होते की दरवाजे आम्ही लगेच ताबडतोब आणून बसून देऊ. दोन वर्ष झाले ह्याला बंधाऱ्याला, तरी ह्यांनी दरवाजे आणले नाही, काहीच नाही. त्यांना लय वेळेस हे केलेलं आहे, पण त्यांनी काय त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही.
एवढंच आहे की आम्हाला ह्या बंधाऱ्यापासून दरवाजा आल्यानंतर पाणी हे झाल्यानंतर पाण्याचा फायदा होईन आम्हाला उन्हाळ्यात जनावराला त्याला पाणी थोडंफार फायदा होईन, याचा एवढीच इच्छा आहे किंवा यांनी ताबडतोब दरवाजाचं नियोजन लावून आम्हाला दरवाजाची हे करून द्यावी.
तुमचं नाव?
शरद गव्हाणे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार. आणि यानंतर आपण वळूया राजकीय आढाव्याकडे. उल्हासनगर शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था दिवसेंदिवस बिकट होत असून नागरिकांना खड्डेमय रस्त्यामुळे मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. एप्रिल महिन्यापासून आमदार कुमार आयलानी यांनी शहरातील रस्ते सुरळीत करण्यासाठी सतत प्रयत्न केले असून महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांना वारंवार पत्र देऊन तसेच व्यक्तिगत चर्चा करूनही रस्त्यांच्या प्रश्नांवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, फक्त आश्वासने देण्यात येत असल्याचा आरोप आमदारांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगरच्या भारतीय जनता पार्टीने महानगरपालिका आयुक्तांना अंतिम चेतावणी दिली आहे. पुढील सात दिवसात शहरातील रस्ते खड्डेमुक्त न झाल्यास आयुक्तांच्या दालनाबाहेर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
शहर में खड्डों की समस्या बहुत ही ज़्यादा बढ़ चुकी है. न जाने कितनी घटनाएं, कितने एक्सीडेंट इन खड्डों के कारण हो चुके हैं. मैं हमारे जिला अध्यक्ष राजेश वधेरा जी, हमारे नगर सेवक काफ़ी बार कमिश्नर मैडम से डिस्कशन किए, खड्डों के बारे में बोला गया. कई बार मैंने व्यक्तिगत रूप से महानपा आयुक्त मनीषा आवाले से मिला, बार बार उनसे मैंने खड्डे की शिकायतें की, टेलीफोन करते रहा कि खड्डों की बहुत हालत ख़राब है, मेरे पास बहुत सारी कंप्लेंट्स आती है, कहाँ पे लेडीज़ गिर गई, कहाँ पे जेंट्स गिर गए, कहाँ पे स्कूटर में एक्सीडेंट हुए. बावजूद भी उस सड़कों के मुद्दे पर वे गंभीर नहीं दिखाई दिए और इतनी समस्या से हम सिर्फ सिर्फ आश्वासन दिए जा रहे हैं. ऐसे में अब महानपा आयुक्त को मेरी आखिरी चेतावनी है कि मैं हमारे जिला अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, सभी व्यापारीगण अगले सात दिनों के भीतर यदि शहर की सड़कों को खड्डा मुक्त नहीं किया गया तो हम महानगर पालिका के बाहर भूख हड़ताल पे बैठेंगे, आंदोलन करेंगे. शहर की गंभीर समस्या है. आज उस सिलसिले में हमने कमिश्नर मैडम को पत्र भी दिए हैं, डी सी पी साहब को भी पत्र दिए हैं. ये मेरा पत्र, हमारे जिला अध्यक्ष का पत्र. आज हम मजबूर हो गए हैं शहर की समस्याओं को देखते हुए. एक तरफ शहर में त्योहार रहे, आज हम लोग का सिद्दी समुदाय का चालिया साहब चल रहा है, आज गणपति आ रही है, आज नवरात्र आने वाले हैं, जन्माष्टमी है, इन फेस्टिवल को छोड़ के भी हमारा कर्तव्य बनता है कि रेगुलर खड्डे मुक्त उल्हासनगर हो, रास्ते सुंदर होना चाहिए, ये हमारी जवाबदारी है। लेकिन हम ये गंभीर रूप इसके लिए ले रहे हैं क्योंकि आयुक्त मैडम ध्यान नहीं दे रही है, उसका ध्यान दिलाने के लिए हम भूख हड़ताल पे बैठ रहे हैं। धन्यवाद। जय।